आगामी लोकसभा निवडणूक दृश्यमान, पारदर्शक आणि प्रलोभनमुक्त पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उमेदवारांची केवायसी हे ॲप विकसित करण्यात आले असून यात मतदारांना उमेदवाराची संपत्ती, त्यांच्या नावावर नोंद असलेले गुन्हे, त्यांनी सादर केलेले प्रतिज्ञापत्र अशी सर्वकष माहिती मिळणार आहे. हीच माहिती मतदानादिवशी मतदान केंद्रावरही देण्याचा आयोगाचा प्रयत्न असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. दरम्यान आचारसंहिता भंगाच्या तक्रारी श्री विजय या ॲपवर कोणालाही करता येणार आहेत. या ॲपवर दाखल झालेल्या तक्रारींवर पुढील शंभर मिनिटात होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीकांत देशपांडे यांनी sangli लोकसभा मतदारसंघातील तयारीचा आढावा घेतलाय. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. देशपांडे म्हणाले, मतदारांना उमेदवारांच्या केवायसीमधून आपण कोणाला मत द्यायचं हे निश्चित करण्यास मत मदत होणार आहे. ॲपसोबतच ही माहिती मतदानादिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. निवडणुकीमध्ये दारू, पैसा अथवा अन्य कोणत्याही प्रलोभनांपासून मुक्तपणे पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या इन्फोर्समेंट एजन्सीच्या संनियंत्रणावर भर आहे. राज्यात अशा बावीस एजन्सी असून मी स्वतः मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यावर नियंत्रण ठेवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कृष्णा कॅनलमधून पाणी सोडण्यात दिरंगाई होत असल्याने पाण्याविना पिके वाळून चालली आहेत. हक्काचं पाणी मिळवण्यासाठी तासगाव पलूस तालुक्यातील आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी विजापूर गुहागर मार्ग रोखून धरला. पलूस येथील मुख्य चौकात करण्यात आलेल्या या रास्ता रोकोमुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. यावेळी आंदोलक शेतकऱ्यांचा उद्रेक पाहायला मिळालाय. कृष्णा कॅनलला तात्काळ पाणी सोडा, अन्यथा सर्व पाटबंधारे ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिलाय. या तात्काळ पाणी सोडण्याच्या मागणीचं निवेदन पलूसचे तहसीलदार, पाटबंधारे अभियंता किर्लोस्करवाडी यांना पलूस पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. पलूस तालुक्यातील वसगडे बंधारेपर्यंत कृष्णा कॅनल हा छोटी कृष्णा नदी म्हणून ओळखला जातो. परंतु पाऊस कमी असल्यामुळे कॅनलवर अवलंबून असणारे आणि शेती, पिके, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भीषण स्वरूपात धारण करतात. सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने कृष्णा कॅनॉल पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा. आत्ता पाण्याअभावी गहू, शाळू, ऊस, द्राक्ष आणि सर्व सोयाबीन, कडधान्य या पिकांचं नुकसान होते. तरी वीस फेब्रुवारीपर्यंत या महिन्यातील आवर्तन वसगडेपर्यंत आलं पाहिजे, अन्यथा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने वीस तारखेनंतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. बेदाणा स्टोरेज भाड्यावरील जीएसटी रद्द करा. बेदाणा स्टोरेजमध्ये जेवढा दिवस ठेवला जातो तेवढेच भाडे आकारा. तूट पाचशे ग्रॅम धरा. पेमेंट एकवीस दिवसातच द्या. उशिरा दिल्यास दोन टक्के व्याज आकारणी करा आदींसह अन्य मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे sangli बाजार समिती कार्यालयासमोर आज शंखध्वनी आंदोलन करण्यात आलंय. संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा खराडे यांनी दिलाय. कार्यकर्त्यांनी लुटणाऱ्या व्यापाऱ्यांचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय. बेदाण्याचे पेमेंट एकवीस दिवसातच मिळाले पाहिजे. बेदाणा बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजेत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्यानंतर बाजार समिती सभापती सुजय शिंदे, सचिव महेश चव्हाण, व्यापारी राजू कुंभार, सुशील हडदरे, प्रशांत मजलेकर, शशिकांत नागे आदी संघटना प्रतिनिधींची बैठक झाली. त्या बैठकीत गेल्या बैठकीत ठरलेल्या बाबींची लगेच अंमलबजावणी करण्याचं ठरलं. तूट पाचशे ग्रॅमच धरायची, त्यापेक्षा जास्त तूट धरल्यास बाजार समिती कारवाई करण्याचं ठरलं. तसेच तीस दिवसांपेक्षा उशिरा पेमेंट केल्यास जेवढे दिवस उशिरा पेमेंट होईल तेवढ्या दिवसाचे दोन टक्के व्याज आकारणी करायचं ठरलं. तसेच बेदाणा बॉक्सच्या निम्म्या पैशासाठी खरेदीदार आणि अडत दुकानदारांची बैठक शुक्रवारीच घेण्याचं निश्चित करण्यात आलंय. आष्टा ते सर्वोदय साखर कारखाना कारंदवाडी मार्गावर असणाऱ्या ऊसतोड मजुरांच्या झोपड्या सकाळी अज्ञाताने पेटवल्या. बिरुदेव अण्णाप्पा बंडगर, सुखदेव शिवा बंडगर आणि दशरथ बाळू मेटकरी सर्व राहणार गिरडी या ऊसतोड मजुरांच्या झोपड्या जळल्या. या आगीत दोन कोकरे भाजली, तसेच संसार उपयोगी साहित्य, एक मोटारसायकल जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. रात्री उशिरापर्यंत आष्टा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद नव्हती. आष्टा ते सर्वोदय कारखाना मार्गावर राजाराम बापू सहकारी साखर कारखाना आणि शरद सहकारी साखर कारखान्याला ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांच्या झोपड्यात सकाळच्या वेळी सर्व कामगार पाणी आणण्यासाठी बाहेर गेले असताना अज्ञाताने झोपडी पेटवली. यावेळी लागूनच असणाऱ्या तीन झोपड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. यावेळी कोमल सरीक या विद्यार्थिनीने अग्निशामक विभागाला फोनवरून कळवलं. त्यामुळे तातडीने आष्टा पालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आल्याने पुढील अनर्थ टळला. एका यूट्यूब चॅनेलवर मराठा आरक्षण संदर्भात प्रतिक्रिया देताना ब्राह्मण समाजाविरोधात चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. याबाबत अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने मंगेश ठाणेदार यांनी sangli शहर पोलिसांना निवेदन दिले. याबाबत उद्योजक मंगेश ठाणेदार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले, मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास मोबाईलवर यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असताना गावरान विश्लेषक या चॅनेलवर मराठा आरक्षण आंदोलनातील काही व्यक्तींच्या प्रतिक्रिया घेतल्या जात होत्या. सदर व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अख्ख्या ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवून टाकू असं अत्यंत चितावणीखोर आणि आक्षेपार्ह विधान करत होता. त्यासोबतच त्या व्यक्तीने ब्राह्मण समाजास भीतीदायक वातावरण निर्माण होईल आणि ब्राह्मण समाजाच्या कत्तली घडवण्याचं षडयंत्र रचले आहे, त्यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मराठा समाजाच्या आरक्षणाला ब्राह्मण समाजाने कधीही विरोध केला नाही, परंतु सदर व्यक्ती हा जाणीवपूर्वक ब्राह्मण समाजाची बदनामी करत आहे. त्यामुळे सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. भारतनगरमध्ये बंद घर फोडून घरफोडी करणारा अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले. या विधी संघर्षित बालकाकडून एका घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला असून त्याच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह त्र्याहत्तर हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. sangli शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी सांगलीतील सराफकट्टा परिसरात सदरची कारवाई केली.
सुधीर चौगुले हे आपल्या कुटुंबियांसोबत कोल्हापूर रोडवरील भारतनगरमध्ये राहतात. त्यांचा सेंटरिंगचा व्यवसाय आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ते कामावर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये कोणी नसल्याचं पाहून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास करत पोबारा केला होता. या प्रकरणी sangli शहर पोलीस ठाण्यात नोंद दाखल झाली होती. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तातडीने तपासाच्या सूचना दिल्या होत्या. घरफोडी करणाऱ्या अभिलेखावरील आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की सदरची घरफोडी ही एका विधी संघर्ष बालकांनी केली असून तो चोरीतील दागिने विक्रीसाठी सांगलीतील सराफ कट्टा परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने भारतनगर येथे घरफोडी केल्याचं सांगितलं. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे ग्रामपंचायतचे प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी कोकळे गावचे सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांनी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले. कांबळे यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोरच मच्छरदाणी टाकून आपलं आंदोलन सुरू केले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून त्याबाबतचे पुरावे देऊनही प्रशासन कारवाई करत नसल्याचा आरोप अंकुश कांबळे यांचा आहे. याबाबत अंकुश कांबळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की कोकळे गावच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या अनेक कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप केला आहे. या भ्रष्टाचाराबाबत कांबळे यांनी पंचवीस जानेवारी रोजी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. यानंतर नोटीस देऊन उचित कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर सदरचं आंदोलन मागे घेण्यात आलं. परंतु पाटील यांच्या चौकशीचा अहवाल प्राप्त होऊन कोणतीही कार्यवाही अद्याप प्रशासनाने केली नाही. पाटील यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे प्रशासनाला दिले, त्यामुळे लाचखोर अधिकाऱ्यांना प्रशासन पाठीशी घालतं आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे लाचखोर प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांच्यावर जोपर्यंत शासकीय सेवेतून निलंबन करून योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिलाय. sangli व कुपवाड शहरात दूषित पाणीपुरवठा होत असल्याने आयुक्तांनी पाणीपुरवठा विभागाची बैठक घेऊन अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पाणीपुरवठा विभाग अलर्ट मोडवर आलाय. उपायुक्त वैभव साबळे आणि पंडित पाटील यांनी चार तास पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर आणि व्हॉल्मनची बैठक घेतली. पाईपलाईन लिकेज, टाक्या स्वच्छ करणे, ऑटोमॅटिक वॉल बसवण्यासह ठाण मांडून बसलेल्या पाईप इन्स्पेक्टरच्या बदल्या करण्याचा इशारा दोन्ही उपायुक्तांनी दिलाय. sangli शहरात गेल्या काही दिवसांपासून अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आयुक्त सुनील पवार यांनी उपायुक्त, पाणीपुरवठा अभियंता, अधिकाऱ्यांच्यासह प्रमुख कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन तात्काळ उपाययोजना राबवाव्यात असे आदेश दिले होते. कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा देखील दिला होता. त्यामुळे पाणीपुरवठा विभागातील पाईप इन्स्पेक्टर व्हॉल्मनची चार तास बैठक उपायुक्त वैभव साबळे आणि पंडित पाटील यांनी घेतली आहे. शहरातील जे मोठे व्हॉल्व आहेत ते ऑटोमॅटिक पद्धतीने रिमोटवर अपडेट करण्यासाठीच्या उपाययोजना करण्यात येणार आहेत तशा सूचना उपायुक्तांनी दिल्या. तसेच शहरातील सर्व पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता दोन दिवसात करण्याच्या सूचना देखील दिल्या.
महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार देण्याच्या मागणीसाठी वीज मंडळ कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. कंत्राटी कामगारांना मिळत असलेल्या पगारात बेसिक आणि पूरक भत्ता एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून द्यावा. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार शाश्वत रोजगार सुरक्षा देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ घ्यावा. रिक्त पदांवर आणि गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. न्यायालयात दावा आणि I T I नाही म्हणून कामावरून कमी केलेल्या सर्व कामगारांना पुन्हा तातडीने कामावर घेण्यात यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. वीज कंत्राटी कामगारांना पंधरा लाखांची मदत तसेच अपघात विमा आणि कुटुंबास किमान रुपये पाच लाख रुपयांची मेडिक्लेम योजना सुरू करावी. कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावं. I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी आणि कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग तीन व चारमध्ये सामावून घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.